नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकार ट्रॅक्टर संदर्भात एक नवीन नियम आणण्याच्या तयारीत असून हा नियम लागू झाल्यास सर्व tractorla gps tracking system तसेच विमानात असणाऱ्या ब्लॅक बॉक्स प्रमाणे काम करणाऱ्या इव्हेंट डेटा रेकॉर्डर म्हणजेच EDR बसविणे अनिवार्य होणार आहे. मित्रांनो, यामधील GPS tracking यंत्रणा ट्रॅक्टरचे लोकेशन दाखविण्याचे काम करणार व EDR यंत्रणा विमानाप्रमाणे ट्रॅक्टरचा डेटा जमा करणार. यामुळे मित्रांनो, जुन्या ट्रॅक्टर धारकांना GPS यंत्रणा बसविण्याकरिता 7 ते 8 हजार रुपये तसेच EDR यंत्रणेकरिता 15 ते 25 हजार रुपयापर्यंत आर्थिक भुर्दंड बसण्याची शक्यता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. तसेच मित्रांनो, नवीन ट्रॅक्टरवरती ही यंत्रणा आधीच बसविलेली असल्यास ट्रॅक्टरच्या किमती सुद्धा वाढण्याची शक्यता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. मित्रांनो, अत्यंत कमी वेगाने चालणाऱ्या ट्रॅक्टरकरिता ही यंत्रणा खरंच कामाची आहे का? यातून साध्य काय होणार? असे नियम बनवून केंद्र शासनाला सुचवणाऱ्या अधिकाऱ्यांनी खरंच याची उपयुक्तता आहे का हे योग्य पद्धतीने तपासले आहे का? किंवा एखादी उद्योजक लॉबी तर अशा नियमातून पैसे कमवण्याची संधी तर शोधत नाही ना? असे अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. मित्रांनो, केंद्र सरकारच्या रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने या नियमाबाबतचा मसुदा अधिसूचना क्रमांक GSR 485E महाराष्ट्रासह देशभरातील सर्व राज्याकरिता काढली आहे. तसेच मित्रांनो, सरकारने 18 ऑगस्ट 2025 पर्यंत या अधिसूचनेबाबत काही हरकती असल्यास त्यासुद्धा मागविलेल्या आहेत. या अधिसूचनेचे कायद्यात रूपांतर होऊन लागू झाल्यास आधीच आर्थिक संकटात असणाऱ्या शेतकऱ्यांवर या ठिकाणी आणखी आर्थिक बोजा हा निश्चितच पडणार आहे, यात शंका नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.